कॅप्टन साहेबांमध्ये आपलं स्वागत आहे कर्जाला कंटाळून आत्महत्या दादाराव पाटील ढगे यांची किनी व समंदरवाडी येथील पीडित कुटुंबियांना आर्थिक मदत किनी येथील ये रहिवासी कैलाशवासी नरेश रेड्डी कुंडलवाड यांनी कर्जाला कंटाळून आत्महत्या केली असल्याची घटना मागील दोन दिवसापूर्वी घडली व तसेच भोकर तालुक्यातील समंदरवाडी येथील रहिवासी कैलाशवासी हिरामन माजळकर यांचे काही दिवसापूर्वी निधन झाले होते भोकर तालुक्यातील समुंदरवाडी व किमी या दोन्ही घटनेची माहिती स्थानिक गावकऱ्यांनी भोकर विधानसभेतील सामाजिक कार्यकर्ते दादाराव पाटील ढगे यांना दिली असता दादाराव पाटील ढगे यांनी चार ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी भोकर तालुक्यातील समंदरवाडी व किमी या गावी जाऊन पीडित कुटुंबियांचे सांत्वन केले व त्याचप्रमाणे पीडित कुटुंब कुंटलवाड व वा माजळकर या कुटुंबियांना कुठल्याच प्रकारचे आर्थिक आधार नसल्याने दोन्ही कुटुंबातील प्रमुख व्यक्तीचे निधन झाल्याने दादाराव पटेल ढगे यांनी कुटुंब व वा या कुटुंबियांना प्रत्येकी एक्कावन्न एक्कावन्न हजार रुपयाची आर्थिक मदत दिली यावेळी समुंदरवाडी येथील उपस्थित असलेले माजी सरपंच दामाजी माजळकर गोविंदराव वागतकर माळतराव वागतकर अरुण खुपसे तसेच किनी येथील सरपंच प्रतिनिधी गट्टमवार बुम्मा रेड्डी त्रिपत रेड्डी मुलवाड रवींद्र रेड्डी जीवन नायक चव्हाण यांच्यासह समुंदरवाडी व किनी गावातील गावकरी उपस्थित होते अब्दुल रझाक यांची विशेष रिपोर्ट मी समंदरवाडी येथील माझे सरपंच माझा म्हणजे माझ्या आणि माझ्या कुटुंबातील माझ्या भावाचा मुलगा म्हणजे माझ्या पुतण्या कर्जबाजारी असल्यामुळे त्यांचं दुर्दैवी मृत्यू झाला त्याच्यामुळे ढगे साहेबांनी त्यांच्या मदतीसाठी अर्थसहाय्य म्हणून एकावन्न हजार रुपये देण्यात आले त्यांचे मी माझ्यातर्फे आणि माझ्या गावालातर्फी आभार मानतो इतर आणि त्यांना एकच मुलगी आहे एक वर्षाची ते त्याच्या दुखाचा डोंगर कोसळल्यामुळे त्यांना माहिती झाल्यावर मी कळल्यानंतर त्यांनी अर्थसहाय्य दिल्याबरोबर आम्ही आभारी मानतो मोजे किनी येथील नरेश रेड्डी कुंटावाड यांनी शुक्रवारी दिनांक रोजी कर्जबाजारीमुळे त्यांनी आत्महत्या केलेली आहे त्यांच्या पत्याश दोन मुलं पत्नी आई आहे आणि हे मृत्यू झालेलं कारण कळताच सामाजिक कार्यकर्ता मान्य डगे साहेब यांनी येऊन एकावन्न हजार रुपयाचा मदत दिली त्याबद्दल आम्ही त्यांचा आभारी आपल्या किनी गावामध्ये कोणी राजकीय नेता येऊन गेले काय नाही कोणतेही राजकीय नेता आलेले नाही फक्त आतापर्यंत कोणी आलेले नाही फक्त सामाजिक कार्यकर्ता आता डगे साहेबांनी समजताच त्यांनी येऊन मदत दिलेली आहे एकाउन हजारचे